अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये वाढत्या अवैध वाळू उत्खननावर आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार विशेष पथकाची स्थापना करण्यात आली असून या पथकाचं नेतृत्व परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे करत आहेत. 16 जुलै रोजी नेवासा खुर्द गावातील ज्ञानेश्वर मंदिराच्या मागे काही इसम डंपर आणि टेम्पोच्या सहाय्यानं वाळूची बेकायदेशीर वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत छापा टाकला आणि 3 वाहने ताब्यात घेतली. 2 चालकांना अटक करण्यात आली असून इतर आरोपी फरार आहेत. या कारवाईत एकूण 4.5 ब्रास वाळू आणि 3 वाहने जप्त करण्यात आली असून मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे 27,16,000 रुपये इतकी आहे. या प्रकरणी नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली संतोष खाडे यांच्या विशेष पथकानं केली.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं नेवासा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत होणाऱ्या अवैधरित्या वाळू उपस्यावर व वाळू वाहतुकीवर कारवाई केली असता आम्हाला कापूरडोह ज्ञानेश्वर मंदिरामागे नेवासा या ठिकाणी काही डंपर हे अवैधरित्या वाळूचा उपसा करून वाळूची वाहतूक करताना आढळून आले. आम्ही त्यांच्यावरती छापा टाकला असता आम्हाला एकूण 3 डंपर आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. तर 6 आरोपी विरुद्ध नेवासा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करत आहोत. त्यापैकी 2 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर 4 आरोपी हे फरार आहे. त्यामधील एक जो मालक आहे तो किया गाडी घेऊन आमची चाहूल लागताच तोही पळून गेलेला आहे, त्याचाही शोध चालू आहे. अशा प्रकारे आम्ही 3 डंपरला ताब्यात घेत आणि 4 ब्रास वाळूला ताब्यात घेत एकूण 27,16,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर इस्मावर नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील प्रक्रिया करत आहोत. सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर यापुढेही चालू राहील. धन्यवाद.
खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.